Rahaupdatenews.
शेवटच्या लाडक्या बहिणीला योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी कटिबद्ध आमदार मंगेश चव्हाण. चाळीसगाव येथे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना नोंदणी व मार्गदर्शन शिबिराचे उद्घाटन संपन्न. योजनेचे शिबिर घेणारा चाळीसगाव हा महाराष्ट्रातील पहिला तालुका. प्रांताधिकारी प्रमोद हिले. माझ्यासह इतर लोकप्रतिनिधी यांनी राज्य शासनाकडे केलेल्या पाठपुराव्यामुळे योजनेची वयोमर्यादा 60 वरून 65, उत्पन्नाच्या दाखल्याला रेशन कार्ड तसेच डोमेसियलला मतदान कार्ड, जन्म दाखल्याचा पर्याय देण्यात आल्यामुळे आता बहिणींना कमीत कमी कागदपत्रे लागणार आहे. तरी देखील बऱ्याच बहिणींची नावे रेशन कार्डमध्ये नसल्याने या शिबिराच्या माध्यमातून ती अडचण देखील दूर केली जाईल. तसेच योजना संदर्भातील इतर अडचणी देखील सोडविल्या जातील. चाळीसगाव तालुक्यातील शेवटच्या बहिणीला योजनेचा लाभ मिळवून देईपर्यंत शिबिर तसेच आमदार कार्यालयाच्या माध्यमातून हे नोंदणी अभियान सुरू राहील, असे प्रतिपादन चाळीसगाव मतदारसंघाचे आमदार मंगेश चव्हाण यांनी केले. ते चाळीसगाव तालुक्यातील माता भगिनींच्या सोयीसाठी छत्रपती शिवाजी महाराज चौक मैदान येथे आयोजित मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना नोंदणी व मार्गदर्शन शिबिर उद्घाटनाप्रसंगी बोलत होते. यावेळी प्रांताधिकारी प्रमोद हिले साहेब, तहसीलदार प्रशांत पाटील साहेब, बालविकास प्रकल्प अधिकारी सौ शोभा कापडणे, सौ तडवी मॅडम, भाजपा तालुकाध्यक्ष सुनील निकम, पंचायत समिती माजी सभापती संजय पाटील, शहराध्यक्ष नितीन पाटील, नगरपालिका माजी गटनेते संजय पाटील, जिल्हा सरचिटणीस धनंजय मांडोळे, महिला मोर्चा जिल्हाध्यक्षा सौ संगीता गवळी, मार्केटचे माजी उपसभापती साहेबराव राठोड, संचालक शैलेंद्र पाटील, सरचिटणीस अमोल नानकर, युवा मोर्चा तालुकाध्यक्ष गोरख राठोड, निराधार योजना समिती सदस्य दिनकर राठोड, नमोताई राठोड, शिवदास महाजन, छोटूभाऊ पाटील आदी उपस्थित होते. तहसीलदार प्रशांत पाटील यांनी LED स्क्रीनवर प्रेझेंटेशनच्या माध्यमातून योजनेच्या संदर्भातील प्रक्रिया समजावून सांगितली. तसेच अंगणवाडी सेविका तसेच लाभार्थी महिलांना येणाऱ्या अडचणी व शंकांचे निरसन केले. प्रतिनिधी मुराद पटेल, चाळीसगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.